नमस्कार. आज आपण योगसाधना म्हणजे काय याविषयी थोडक्यात पाहू. हल्ली योगाचा खूप प्रचार होत आहे. जगभरामध्ये योग दिवस साजरा करण्यात येत आहे. पण फक्त या दिवशीच yoga करून भागणार नाही. त्यासाठी आपल्या दररोजच्या जीवनात याचा समाविष्ट केला पाहिजे. yoga शारीरिक स्वास्थ्यासाठी तर आहेच, पण त्याही पलीकडे योगाचे सामर्थ्य आहे हे पतंजलीने आपल्या अष्टांग योगात सांगितले आहे. ते आपण ओळखले पाहिजे. हे सामर्थ्य सर्वसाधारण लोकांपर्यंत जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत योग साधना म्हणजे काय हे समजणार नाही. युज धातूपासून योग शब्द तयार झाला आहे. योग म्हणजे जोडणे आणि योग साधना म्हणजे निम्न अवस्थेतून उच्च अवस्थेशी जोडले जाणे होय. हे वैदिक परंपरेने जाणले आहे. त्यामुळे योगामध्ये आत्मा परमात्म्याशी जोडणे हे मुख्य साधन आहे. आपल्यातील कुसंस्कारांना सुसंस्काराशी जोडणे व उच्च अवस्था प्राप्त करणे हे फक्त वैदिक परंपरेतच आढळते. म्हणून वैदिक परंपरेत साधनेला खूप महत्त्व आहे. साधनेच्या मदतीने वरची अवस्था प्राप्त करणे यास योग साधना म्हणतात. योग साधनेद्वारे ज्ञानप्राप्ती होत असते. मानवी जीवनाचा विचार केला तर सर्वसाधारण नव्याण्णव टक्के लोक आपणास भक्तिमार्गी दिसतात. भक्तियोग सर्वात सोपा व चांगला आहे, परंतु यात गुरु चांगला असावा लागतो. सर्व व्यक्तींचा पिंड समान नसून तो वेगवेगळा असतो. त्या पिंड धर्मानुसार त्याचे जीवनकार्य सुरू असते. जसे वैद्यकीय शाखेमध्ये प्रवेश घेताना जसा विद्यार्थी आपल्या आवडीनुसार नाक, कान, घसा, हृदय, स्त्रीरोगतज्ञ वगैरे वि विविध शाखा निवडतो, तसे व्यक्तीच्या मनाच्या संस्कारानुसार त्याला वाव देणे आवश्यक असते. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या पिंडानुसार साधना करावी लागते.
ही वैदिक परंपरा आहे. या परंपरेत खालच्या अवस्थेतून वरच्या अवस्थेत जाऊन मुक्ती मिळवणे म्हणजे अष्टांग योग साधने होय. या अष्टांग योगात यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान व समाधी या आठ पायऱ्या आहेत. हा संपूर्ण योग प्रवास आहे, पण फक्त शारीरिक स्वास्थ्यासाठी योगाकडे आज बघितले जाते. हा दृष्टिकोन बदलायला हवा. अजून एक चुकीची कल्पना सर्वसाधारण जनतेमध्ये आढळून येते की केवळ दाढी वाढवून किंवा श्वास धरून बसणे म्हणजे योग आहे, असे मानणे सुद्धा चुकीचे आहे. योग साधना हे मानवी जीवनाचा अविभाज्य घटक आहे. तो प्रत्येकाने आपल्या जीवनात आचरलाच पाहिजे, तरच आपली उन्नती आहे. धन्यवाद.